हाय हॅलो, कसं आहेत तुम्ही? मस्तच असाल. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे, आज आहे माझ्या सोनूला नवऱ्याचा बड्डे. तर मग रात्री आमचं muffin cutting, cake cutting, whatever जे काय आहे ते झालं. मग सकाळी सगळ्यात मेन केक कटिंगपेक्षा सुद्धा महत्त्वाचं जे असतं ते म्हणजे औक्षण करणं. मग ते आम्ही कंप्लीट करून घेतलं. आपलं एक रिच्युअल परंपरा, ते करणं मला पण खूप गरजेचं वाटतं. मग सकाळी आम्ही लवकर आवरलो, तरी आम्हाला उशीर झाला होता, कारण देवीने आम्हाला परत रात्री झोपून नाही दिलं. उशिरा उठलो आणि ह्यांना आज सुट्टी असूनही त्यांना आज कामाला जायचं होतं. काय माहिती काहीतरी एमर्जन्सी होती, त्यांचा मॅनेजरांनी त्याला बोलवलं होतं. मग ते म्हटलं की आज जावंच लागेल. म्हटलं ठीक आहे, जाऊ दे आता, कामापेक्षा काय एवढं. म्हणून मग म्हटलं चला पहिल्यांदा औक्षण करून घ्यावं. ही देवी नुसती लुडबुड लुडबुड करत होती. खरं तर ह्या बड्डेला मी यांना काहीच गिफ्ट नाही दिलं दीपूला, कारण काय घ्यावं हेच नव्हतं सुचत. आणि आत्ता माझी देवीची तब्येत खराब असल्यामुळे मी बाहेर पण नाही पडलेली. पण ह्यांना ऑलरेडीच मी चा म्हणजे ह्यांना चांदीचं ब्रेसलेट आणि कानात ती सोन्याची बाली वगैरे दिली होती, ती त्यांनी अजूनही घातली नव्हती. मग मी म्हटलं की ठरवलं आज बड्डेच्या दिवशी आपण त्यांना तेच घालायचं. म्हणून मग मी ती चांदीचं जे ब्रेसलेट होतं तेच घातलं आणि हा नवीन छान असा ड्रेस घेतला होता. तो ड्रेस त्यांना मी घालायला सांगितला, ते पण ते नको म्हणत होते, पण घेतलं आणि औक्षण करून घेतलं. औक्षण हे खरंच महत्त्वाची गोष्ट आहे, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी, सगळ्या गोष्टींसाठी हे करावं लागतं. मग मी ते चांदीचं ब्रेसलेट त्यांना घातलं. म्हटलं सॉरी, मी तुम्हाला काही गिफ्ट नाही आणलं. ते बोलले it's okay, कारण आता शॉपिंग भरपूर, कपडे काय घेऊ काय सुचतच नव्हतं आणि सध्या मी बाहेरच नाही पडली आहे, त्यामुळे माझं डोकं जरा बंद पडलेलं, बंद घड्याळासारखं. ठीक आहे, काय एवढं आपण नंतरही कधी काही घेऊ शकतो, म्हणून मग मी ते नाही घेतलं. आणि आज ह्यांच्या हातात ब्रेसलेट घातलं आहे व्यवस्थित, ते पण त्यांच्याकडून आता की ते हातातून काढणार नाहीत हे प्रॉमिस घेऊन, कारण ते नेहमी काढून टाकतात, कुठलीच वस्तू काही घालत नाहीत. दिवीचं मध्ये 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 इतकी लुडबुड लुडबुड असते ना, ही दिवी झाल्यापासून <laughs> दिवी झाल्यापासून तर माझं डोकंच बंद पडले. काय करावं काय सुचतच नाही आहे. चला भेटूया नंतरच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.